माझं ओपन चॅलेंज आहे माझं भाषण संपल्यापासून सगळे चिटबॉय कारखान्यात त्यांच्या त्यांच्या कामाला पाठवून द्या बाहेर फिरून देऊ नका तुमच्यात एवढी धमक आहे तुमच्या जीवावर सगळं तुम्ही जी केलेलं आहे तर मग कशाला ह्या आमच्या गोरगरीब जनतेच्या नजर ठेवायला तुम्ही हे सगळे चिडबॉय पाठवून देत आहे माडा तालुक्याच्या आख्या सात बाऱ्या उतार्यावरती ह्यांचा बोजा असेल तर हात जोडून विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना सावध राहा नाहीतर काही शिल्लक ठेवणार नाही इथे बसलेल्या सगळ्या माता भगिनींना आता दीड हजार नाही पहिल्या शंभर दिवसात आपलं सरकार आल्यानंतर तीन हजार रुपये मिळणार आहे खरं <प्थाँगा> इकडं आमच्या दाजीच्या खिशाला चाट लागतोय कारण का दर सगळे शेतीमाला जे खाली आलेले आहेत परत तुम्हाला माहेरी सोडायचं म्हटलं की अजून खर्च वाढला पेट्रोलला जातीत चारचाकीच्या डिझेलला डिझेल म्हणून त्याच्या पुढचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे की सरकार आल्या आल्या सगळ्या माता भगिनींसाठी महाराष्ट्रात कुठेही फिरा बस सेवा तुम्हाला फुकट सगळीकडं आता दाजीसाठी काय तर दिलं पाहिजे म्हणून पहिल्या शंभर दिवसामध्ये तीन लाखापर्यंत शेतीचं कर्ज हे माफ करायचं ठरवलेलं <laughs> आहे जे इमानदारीने कर्ज फेडतायत कष्ट करून फेडतायत अशांना वर्षाला पन्नास हजार रुपयाचं अनुदान सुद्धा द्यायचं ठरवलेलं आहे <laughs> आता इकडे तिकडे टपऱ्यांवर तरुण पुरे बसले ते म्हणतील आमच्यासाठी काय आहे का नाही ग्रॅज्युएशन झाले ह्याव झाले आणि इथं घरीच बसून आहे तुमच्यासाठी सुद्धा चार हजार रुपये महिलाला द्यायचं ठरवलेलं आहे सगळ्यात महत्वाचं गेले दोन तीन वर्ष झालं प्रत्येक जाती धर्मात द्वेष निर्माण केला या भाजप सरकारने भांडण लावून दिली ओम सविस्तरपणाने सांगितलं म्हणून महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे की जनगणना झाल्यानंतर पन्नास टक्क्याची आरक्षण मर्यादा ही वाढवून महाराष्ट्रातले जे वंचित समाज आहे वंचित जाती आहेत मग ते शिक्षणाच्या दृष्टिकोनातून असतील सामाजिकदृष्ट्या असतील आर्थिकदृष्ट्या असतील मग त्यात मराठा समाजाला धनगर समाजाला लिंगायत आला मुस्लिम आला आणि अजून काही राहत असतील हा सगळा सर्वे करायचा आणि त्यांना आरक्षणाची मर्यादा वाढवून देऊन त्यांना आरक्षण द्यायचं ही गॅरंटी पहिल्या आल्या आल्या सरकारने दिलेली आहे जनगणना झाली संपली सर्वे करायचा आणि तुम्हाला हे हो उपलब्ध करून द्यायचं आपण गेल्या पंचवार्षिकला ऐकलं पाच लाख रुपये पंतप्रधान विमा मिळणार होता आरोग्य विमा कोणाला मिळाला काहीतरी परंतु आपल्या सरकारने महात्मा फुले जन आरोग्य योजना काढली आणि लोकांना लाभ मिळवून दिला त्याची मर्यादा कमी होती त्यामुळे आता सरकारने ठरवलेलं आहे की पंचवीस लाखापर्यंतचा विमा उतरायचा आणि आपल्या सगळ्यांना त्याचा लाभ उपलब्ध करून द्यायचा काल मी पेपर वाचत होतो पेपर वाचताना त्यामध्ये पंतप्रधानांचं जे आर्थिक सल्लागार मंडळ आहे त्यांनी भारताचा सर्वे केला सगळ्या आणि त्या सर्वेमध्ये असं दिसून आलं की दरडोई उत्पन्न प्रत्येक राज्याचं गेल्या चाळीस वर्षातलं पन्नास वर्षातलं त्यांनी काढलं आणि जाहीर केलं जेव्हा जा एकोणीसशे ऐंशी साली आपली चौदा टक्के सुरुवात झाली दोन हजार दहा साली दो पंधरा टक्के होती आणि आता दोन हजार तेवीस साली हे तेरा टक्क्यावर आलेले एकीकडे सांगते तर उद्योग आणले म्हणून आपल्या राज्यात पळवून लावले घाबरून गुजरातला दिले फॉक्सकॉनचा एक लाख कोटीचा प्रकल्प गुजरातला गेला पन्नास हजारचा गेलचा प्रकल्प परवा दिवशीच मध्य प्रदेशला गेला पन्नास हजार कोटी एक लाख कोटी आणि दिवसेंदिवस बेकरांची संख्या आपल्या राज्यात वाढत चाललेली आहे कालच मी आकडेवारी पाहिली की आपल्या देशातून पंच्याण्णव हजार कोटीची परकीय गुंतवणूक बाहेरच्या देशात निघून गेली म्हणजे फक्त जाती धर्मात इथं भांडणं लावायची विकासाच्या नावाने बोम अशा पद्धतीचं हे सरकार आहे महागाई दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि अशा पद्धतीने हे सरकार काम करते आणि अभिजीबाबांनी मग सांगितलं की काय काय घटना घडल्या ह्या विषयावरती मी येतो तत्पूर्वी काय करणार आहे माझ्या जो जोडीला तुम्ही अभिजित आबांना देणार आहे परंतु मी तुमचा खासदार म्हणून आदरणीय रणजी बाबाने परिषदेमध्ये मा मानेगाव उपसा सिंचन योजनेचा प्रश्न मांडला मी खासदार झाल्या झाल्या पहिल्यांदा मानेगाव उपसाह सिंचन योजनेचं पत्र मुख्यमंत्र्यांना दिलं आणि हे इलेक्शन संपलं की मी तुम्हाला सगळ्यांना ठामपणाने आश्वासन देतो की या भागातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन अभिजित मी जो कोण इरिगेशन मंत्री होईल त्याच्याकडे पहिली बैठक लावणार ह्याची आणि त्याचा निर्णय निकाली लावण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघ काम करणार आहोत रस्त्याच तर सांगायची गरज नाही काय परिस्थिती आहे माग मी बोललो होतो आणि अजून एकदा सांगतो मोडणीमला आपण रेल्वेच्या माग लागलोय की तिथं जागा शिल्लक आहे तर तिथं कंटेनर चढवायचं आणि उतरायचं टर्मिनल तयार करा म्हणून मी रेल्वे मंत्र्यांना सुद्धा भेटून आलो आणि त्यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे करूया म्हणून सांगितलेलं आहे ते जर कंटेनरचं झालं तर अख्ख्या जिल्ह्यातून मग किरी असल साखर असेल द्राक्ष असेल बेदाना असेल कांदा असल मुंबईच्या पोर्टला पाठवायचं असेल किंवा देशात खाली कन्याकुमारी असू काश्मीर असू इकडं आसाम असो कुठेही माल पाठवायचा झाला तर आपल्या मोडणीमधून नाग्या जिल्ह्याचा जा माल जाणार आहे त्यासाठी आम्ही दोघं प्रयत्न करणार आणि या वर्षभरात कसं सुरू होते या दृष्टीकोनातून आमचं काम राहील <प्लागाँ> का ते आणि याच्यामुळे काय फायदा होणार आहे मी परवा फलटणला होतो किसान रेल्वेवर चर्चा करत होतो तिथल्या शेतकऱ्यांना फलटणच्या डाळिंबा शेतकऱ्यांनी मला सांगितलं जेव्हा सांगोल्याची किसान रेल्वे चालू होती तेव्हा फलटणवरनं माल सांगोल्याला आणत होते आणि पाठवत होते तर मी त्यांना विचारलं ट्रकने जेव्हा उत्तर भारतात माल जात होता तुमची पट्टी किती पडत होती भाडं किती जात होतं तर ते म्हणले तीस हजार जात होतं ताना गाडीला आणि ह्याला किती फरक पडला रेल्वेला तर ते म्हणला तीन रुपये जात होत चार पाच हजार रुपये एका बोगीला खर्च यायचा एवढी बचत होत होती आणि तेवढा नफा शेतकऱ्यांचा वाढत होता म्हणून मी मनावर घेतलेलं आहे की आपलं टर्मिनल जेवढ्या लवकर होईल आणि किसान रेल्वे सुरू करून त्याचा थांबा माड्याला सुद्धा द्यायचा नितीन भाऊ सुद्धा द्यायचा म्हणजे सांगलेला जायची सुद्धा तुम्हाला गरज नाही पडली पाहिजे तर माड्यातच तुमचा माल त्या किसान रेल्वेत भरला गेला पाहिजे या दृष्टिकोनातून काम करणार आहे अनेक जी होत मा एक्सप्रेसला दोन डब्यांची मागणी होती जी आपली कमी केली होती कोविडच्या काळात ती आता एकवीस तारखेपासून आपल्याला तीन जनरल डबे वाढवून मिळत आहेत त्या ठिकाणी थे, आणि नितीन राव तुम्हाला एक विनंती करायची हे इलेक्शन संपू द्या माझं अधिवेशन संपू द्या मारा तालुक्यातून प्रत्येक गावातून एक दोन एक दोन होतकुरू तरुण शेतकरी तुम्ही शोधून काढा लिस्ट बनवून ठेवा आपल्याला इलेक्शन झाल्यानंतर मग आमचं दिल्लीचं अधिवेशन झाल्यानंतर नाशिकला जायचं आहे फलटणला जायचं आहे इंदापूरला जायचं आहे आणि सांगलीला जायचं आहे आणि तुम्ही पहिल्यांदा एफ पी ओ कंपनी काढायची ही फिरवून दाखवून आल्यानंतर फार्मर प्रोड्युसर कंपनी काढायची गुगलवर जावा नाशिकची सह्याद्री कंपनी शोधून काढा शेतकऱ्याने उभा केली काहीतर आता ती दहा हजार कोटीची झाली इंदापूरला जावा हांगे ब्रदर्स आहेत तिथं टू ब्रदर्स म्हणून कंपनी आहे गुगलवर सर्च करा आणि सांगलीला जायचं तिथं देवळाण्याचं मोठं हे आहे आणि फलटणला एवढ्यासाठी जायचं मी काल फलटणला प्रचाराला गेलो तिथे एक प्रकल्प पाहिला तर ती मका वाटाणा मिरची हे जर प्रोसेस करतायत रेडी टू इटचं आणि शंभर टक्के एक्सपोर्ट करतायत आणि प्रकल्प लय मोठा नाही दहा कोटीचा आहे फक्त आपण उभा करू शकतो आणि जिथं जिथं तुम्हाला मदत लागते जिथं जिथं तुमच्या मागं राहायचं आहे तिथं मी आणि अभिजित बाबा तुमचं प्रोडक्ट बाहेर निघून ती विक्री करण्यापर्यंत आम्ही सगळी मदत करू आणि शेतकऱ्यांच्या इथल्या उत्पादनाला कसा भाव मिळतो या दृष्टीकोन आता उसाच्या दबावाखाली न राहता इतर पिकातसुद्धा नफा मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून असे माडात आले की आता अनेक प्रकल्प उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळीजण काम करूया गेले इलेक्शनचे फॉर्म भरायच्या आधी पंधरा दिवस टी व्हीवर तुम्ही सगळे बघत होता तुमच्या सगळ्यांच्या मनात धाकधुक धाकधूक होत होतं घाटणेकरांना तिकीट मिळते का शिवतेज मेहते पाटलांना मिळते का शिवाजी कांबळे साहेबांना मिळते का कोकाटे साहेबांना मिळते का भारत पाटलाला मिळते का सारखं टेन्शन होतं सगळ्यांना आणि दोन हजार नऊ पासून तर आबा आम्हाला मोहिते पाटील कुटुंबाला माहिती बाहेरचे आहेत हे कुठले आहेत ह्यांचं गाव येतोय का तुमच्या मतदारसंघात मग ओरिजिनल कोण आहे आणि ते कोण आहेत डुप्लिकेट डुप्लिकेट केन हां ओरिजिनल माणसाकडे पाहिजे आपल्याला कुठं तर त्यांचे कुटुंबातलं एक जण बोललं आमच्या जीवावर आम्ही मोठं झालेलं आहे सोलापूर जिल्ह्याचा जर इतिहास शोधून काढला गेल्या पन्नास साठ वर्षाचा आमच्या आजोबा सकार महर्षी शंकर मोती पाटील साहेब असतील सकारमर्षी गणपतराव साठे साहेब असतील नामदेवराव जगताप आहेत अवदुंबर अण्णा आहेत काडावी साहेब आहेत मारदा वकील शहा वकील गणपतराव देशमुख साहेब असतील परिचारक साहेब असतील या लोकांनी खाजगीकरणाच्या विरोधात जाऊन सहकार उभा केलं सहकार म्हणजे काय हो शेतकऱ्यांच्या मालकीच्या संस्था आणि त्याचं संचालक मंडळ आणि चेअरमन म्हणजे काय एक विश्वस्त म्हणून शेतकऱ्यांनी सभासदांनी नेमलेली लोक आता तुमचा कारखाना सहकाराचा काहीतरी मल्टीस्टेट झाला थोड्या दिवसांनी प्रायव्हेट होईल तुमची मालकी संपली आणि ह्या संस्था उभा करत असताना ह्या संस्था उभा करत असताना एकामेकाला एक मदत होती का नाही यशवंतराव चव्हाण साहेबांपासून वसंतदादा असतील पवार साहेब असतील सगळ्यांनी मदत केली मी तर दोन हजार चोवीसला आत्ता उभा राहिलो इलेक्शनला मला पत्रकारांनी प्रश्न विचारला तुमच्या शंकर कारखान्याला फडणवीस साहेबांनी मदत केली मी जाहिरात्या सांगितलं मदत केली तर ही कधी सांगते का शरद पवारांनी यांच्या अनेक कारखान्यांना मदत केली यांना आमदार होण्यात मदत केली सीनामाडा उपसद सिंचन योजना करताना मीच केली मी मंत्रीपदाचा त्याग केला तुम्हाला करणारच नव्हते आयुष्यात पवारसाहेब तुमची योग्यताच नव्हती मंत्री व्हायची म्हणून केलं नाही तुम्ही आहे तीस वर्ष विकास केला म्हणून मी सांगते तीस वर्ष इथलं सगळं त्यांनी सांभाळलं म्हणून सांगते प्रचंड विकास केला म्हणून सांगतात माझं ओपन चॅलेंज आहे पवार पवारसाहेबांचं सा, केसा एवढीही मदत यांना झाली नाही यांनी सांगावं आम्ही सांगतो छाती ठोकपणाने एकामेकाला मदत केल्याशिवाय संस्था पुढे जात नसते आणि शेतकऱ्यांचं कल्याण होत नसतं यांनी चॅलेंज देऊन ना सांगावं नाही झाली मदत म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशी साली साहेब अडचणीत होते तेव्हा विजयदादा त्यांच्या मागो उभं राहिले नव्याण्णवला विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी प्रवेश केला त्याच्यानंतर एकवीस आमदारांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि आत्ता सगळ्यात जास्त अडचणीत दोन हजार चोवीसला होते सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं मला आदेश दिला विजयसिंह मोहिते पाटलांकडे आग्रह धरला की साहेबांबरोबर जायला लागते आणि तो तरी वाजवाय लागती तुमचा आदर्शाचं मी पालन केलं आणि मी निवडून आलो आणि पवारसाहेबांच्या मागे खंबीरपणाने उभं राहिलो म्हणून मग अशी म्हणलो माझं चॅलेंज आहे या लोकांना की पवारसाहेबांची काडी मात्र मदत नाही हे जाहीर करावं जाहीर भाषणात सांगावं आणि असेल मदत केलेली कबूल करत असतील तर मग पवार साहेबांना अडीच वर्षापूर्वी तुम्ही का गद्दारी केली हेचं सुद्धा उत्तर माडा तालुक्यातल्या जनतेला तुम्ही देणं गरजेचं आहे आणि अजून एक ओपन चॅलेंज द्यायचं आहे सगळ्यांना मला त्या कुटुंबाला एवढा विकास केला म्हणतात के ना पाच कारखाने झाले आम्हीच सगळं केलं माड्याचा आमच्याशिवाय तारणार कोण नाही एवढं केलंय ना मग माझं ओपन चॅलेंज आहे माझं भाषण संपल्यापासून सगळे चिटबॉय कारखान्यात त्यांच्या त्यांच्या कामाला पाठवून द्या बाहेर फिरून देऊ नका तुमच्यात एवढी धमक आहे तुमच्या जीवावर सगळं तुम्ही केलेलं आहे तर मग कशाला ह्या आमच्या गोरगरीब जनतेच्या नजर ठेवायला तुम्ही हे सगळे चिटबॉय पाठवून देत आहे तुमचं काम बोलतोय ना मग बिंदास्पणाने जनतेसमोर जावा आणि तुमच्या मुलाला निवडून आणा चॅलेंज आहे या गोष्टीचं मला करून दाखवा ना तुम्ही नाही हे मत त्यांच्यात कारण काटा मारलाय आणि ते काटा मारलेलं येणार आहे शेवटच्या तीन दिवसात तुमचे जायत चालू झालं ना मग तुमचं जायत वर घ्यायचं आहे तेवढं लक्षात ठेवा ती अजिबात सोडायचं नाही तीस वर्षाचा काटा मारलाय तीस वर्षाचा हिशोब काढायचा आहे एवढं काढून हो ठेवलंय त्यांनी या इलेक्शनला वाटायला ह आणि ते तिकीट मागण्यासाठी का गेले माहितीये का आबा गद्दारी केली ती केली साहेबांबरोबर खरं माण्यात येऊन सांगायचं होतं मोहिते पाटलांनी विरोध केला या तालुक्यातील सगळ्या नेते मंडळींनी विरोध केला मग घाटणेकर साहेब असतील कोकडे साहेब असतील नितीनराव असतील सगळीच प्रमुख जे इच्छुक होते ते या सगळ्यांनी विरोध केला आम्हाला तिथं तिकीट मिळवू हो दिलं नाही म्हणजे कुठं तर तुमची सहानुभूती मिळवायची होती मग अडीच वर्षापूर्वी जेव्हा पक्ष वेगळा वेगळा झाला तेव्हा साहेबांबरोबर का थांबला नाही तुम्ही म्हणजे स्वतःचा स्वार्थ म्हणलं की कोणत्याही लेवलला जायचं प्रेमाने बोलायचं रडायचं आणि काहीच होय नाही म्हटलं की चिडबाईमार्फत दम द्यायचा आता माडा तालुक्यातली जनता बसणार नाही माडा तालुक्यातल्या जनतेनं सगळं ठरवलेलं आहे म्हणून जाता जाता तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो माझ्या लोकसभा इलेक्शनला झालेली काय होतं मानेगावात एक धुबी होता लेयमांदार होता आणि कपडे तर असे सुंदर धुवायचा आणि इस्त्री मारायचा की एका गल्लीतली सगळीच द्यायला लागली नंतर हळूहळू अक्क मानेगाव त्याला कपडे धुवायला द्यायला लागले ला। त्याच्याकडे गाडं होत जसं जसं व्यवसाय वाढत जाईल तसं ते गाढवाच्या अंगावर वज वाढत गेलं खरं तो उभेच चांगाट होत पैसे कमवत होतो खरं ते स्वतःसाठी ठेवायचं होतं गाढवाला काय खायला घालत नव्हतं व्यवस्थित तसं तसं ते गाढव सुकत चाललं एक दिवशी गाढव म्हणला आता मी काय काम करणार नाही मग का प्रश्न वाढला खायला तर घालायचं आहे मग एके दिवशी असं फिरत फिरत गेलं आणि एक वाघाचं कातडं घावलं त्याला ते कातडं घेतलं तिनं आणि रात्रीच त्या गाडवाला बाहेर काढलं गाडवावर कातडं टाकलं आणि शेजारच्या शेतकऱ्याच्या मकवानात सोडून दिलं गाडं बी खायला लागलं तिथं शेतकऱ्यांनी बघितलं बॅटरी मारून बघितली त्याला वाघ दिसला शेतकऱ्याची हिंमत काही झाली नाही जायचं मग असं गाडो बी खुश दोघी बी खुश ती लोकसभा इलेक्शनच्या आधी ते एक गाडं गेलं फलटणला तिथल्या शेवारात फिरलं बदलून बदलून शेवार चाललं होतं परत वर गेलं मान खाटवाला तिथं बी फिरलं परत सांगोल्याला गेलं सांगोल्याच्या शेवारात बी फिरलं परत खाली माळशिरस कड आलं तिथं बी फिरलं परत टेंभुर्णीला आलं टिंबुर्णीला कुठतर फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसच्या शेजारी सोडून दिलं ते, ते आपलं रात्रीचं चरत होतं गाडव आणि ते एवढ्या दिवसात विसरून गेलं होतं आपण गाडव आहे ते वरडायचं विसरलं होतं गाड वरडायची किंकाळीच द्यायचं विसरून गेलं होतं तर काय झालं ही चार पाच गाडव एकत्र गोळा झालती पलटण सांगोला मानखटाव करमाळा अशी सगळी गोळा झालती माड्यातलं पण बारकं <laughs> <laughs> ती पण तिथं चढत होती त्या फार्म हाऊसच्याकडे ना तुम्हाला माहिती गाडवाल सवय वरडायची असती त्यातलं एक वरडलं ते जसं वरडलं तसं ह्याच्या लक्षात आलं आपण गाढवाय ह्याच्या हो लक्षात आलं गाढवाय हो है की ह्यानं पण किंकाळी दिली तर किंकाळी दिल्यानंतर माडा सांगोला करमाळा माळशिरस मानखटाव फलटण इथली शेतकऱ्यांचं सगळं बर्बादी करून आले ही सगळी मंडळी माझ्या इलेक्शनला मताच्या रूपातून काठीनं अशा काय धोपाट्या दिल्या सगळ्यांना या गारवांचा निकालच लावला तर माझी विनंती आहे आता एक आले शिंगुरू <laughs> <laughs> लेख किस्से सांगितले आवांनी भाऊंनी पण सांगितले राजा पण सांगितले म्हणजे काय देणं घेणंच नाही सर्वसामान्य माणसाचं माझा उद्योग माझा व्यवसाय एवढंच तर आता भूलथापांना बळी पडू नका आणि जाता जाता एक विनंती हात जोडून विनंती करायची आहे इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना सभा संपली तलाठी कार्यालय गाठायचं सगळ्यांनी आणि एक अर्ज देऊन ठेवायचा सगळ्यांनी हिथून पुढं आमच्या उतार्यावर बोजा नोंदवायच्या आधी आमची खात्री करून घ्या मी कुणासाठी कर्जाचा अर्ज केलेला नाही मी स्वतः आलो मी स्वतः अर्ज केला तरच मी त्यासाठी जबाबदार आहे नाही तर उद्या माडा तालुक्याच्या आख्या सात बाऱ्या उतार्यावरती ह्यांचा बॉजा असेल तर हात जोडून विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना सावध राहा नाहीतर काही शिल्लक ठेवणार नाही कुठे इंचभर पण शिल्लक राहायचं नाही तुम्हाला माळा तालुका त्यांच्या नावावर करून दुसऱ्या आमच्याकडे या लागेल इकडे अभि दाबाकडे जायला लागेल म्हणून जाता जाता विनंती करतो साहेबांशी ज्यांनी गद्दारी केली तुमच्याशी गद्दारी केली अशा लोकांना बाजूला ठेवा जे भूमिपुत्र नाही आहेत त्यांना बाजूला ठेवा आणि जो खरा भूमिपुत्र आहे या मतदारसंघातला मुलगा आहे त्याला बरगोस मतांनी निवडून द्या एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा ए सी बँकेट हॉल हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह लग्न समारंभ रिसेप्शन वाढदिवस सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंचाण्णव बुधवारपेठ सम्राट चौक चिडगुप्पर हॉस्पिटल समोर सोलापूर संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक